कोणत्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करण्यापेक्षा सर्वात कठीण आहे कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करावे, कारण पूर्ण भारतात 10-20 नाही तर 1800 पेक्षा जास्त म्युच्युअल फंड आहेत. मग एक चांगला म्युच्युअल फंड कसा निवडावा, त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. गुगलवर जाऊन सर्च करा tickertape.in. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला वर तिथे स्क्रीनर नावाचा ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे स्टॉक आणि म्युच्युअल फंड असे दोन सेक्शन येतील. म्युच्युअल फंडवर टच केल्यानंतर स्टार्ट स्क्रीनिंगवर टच करा. आता तुमच्या पुढे भारतातील टॉप 1680 म्युच्युअल फंडची लिस्ट येऊन जाईल. परंतु आपल्याला या 1680 मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही, कारण की यापैकी खूप म्युच्युअल फंड चांगले नाहीत. मग चांगला म्युच्युअल फंड शोधण्यासाठी तुमच्या डाव्या साईडला एक फिल्टर दिसेल AUM म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट. त्यामध्ये जाऊन तुम्ही टाका मिनिमम 10,000 कोटी. खाली तुम्हाला आणखी एक फिल्टर दिसेल CAGR, त्यामध्ये जाऊन मिनिमम 15% टाका. सर्वात महत्वाचं एक्सपेन्स रेशो म्हणजे म्युच्युअल फंडची फीज, त्यामध्ये जाऊन 0 पासून ते 0.75 हे सिलेक्ट करा. हे सर्व सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या पुढे 1680 पैकी फक्त 80 म्युच्युअल फंडची लिस्ट येईल. परंतु या 80 मध्येही मी टॉप 3 म्युच्युअल फंड निवडले आहे आणि SIP चा पूर्ण प्लॅन तयार केला आहे. जर तुम्हाला तो प्लॅन हवा